नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. नुकताच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार या ठिकाणी पाहायला मिळाला, मात्र पनवेलवासियांच्या हाती मात्र या ठिकाणी निराशा झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील मंत्रिमंडळाच्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाचे सूत्र हाती घेतली होती, पण अडीच वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्राच्या राजकारणात ठिणगी पडल्याने एकनाथ शिंदे बाहेर पडून भारतीय जनता पार्टीसोबत हातमिळवणी करत एकनाथ शिंदे नवे मुख्यमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ संपताच महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहू लागले. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुती असा जोरदार सामना महाराष्ट्रात या ठिकाणी पाहायला मिळाला. यामध्ये महायुतीकडे एक हाती सत्ता आल्याचे या ठिकाणी पाहायला मिळाले. यामध्ये भारतीय जनता पार्टी एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गटाकडे सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाकडे एक्केचाळीस असे एकूण दोनशे तीस आमदार हे महायुतीतून या ठिकाणी निवडून आले आणि महाविकास आघाडीला भुईसपाट केले. आज नव्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आज एकूण एकोणचाळीस आमदारांचा नागपूर राजभवनात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडून एकोणचाळीस आमदारांना पद आणि गोपनीयतेची या ठिकाणी शपथ देण्यात आली. यामध्ये तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्रीपदे देण्यात आली. यामध्ये भारतीय जनता पार्टी एकोणीस, एकनाथ शिंदे अकरा तर अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याची या ठिकाणी पाहायला मिळाली. यामध्ये वीस आमदारांना नव्याने संधी मिळाली. भारतीय जनता पार्टीकडून नऊ, शिंदे एकनाथ शिंदे गटाकडून सहा तर अजितदादा पवार गटाकडून तीन अशा एकूण वीस नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळालं. तर मी पुन्हा येईल पुन्हा येईल म्हणणारे देवेंद्र फडणवीस पुन्हा महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले. तर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात या ठिकाणी पाहायला मिळाले. पण पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी चार वेळा विक्रमी मतं घेऊन पनवेल विधानसभा मतदारसंघ हा ताब्यात ठेवला. या मंत्रिमंडळाच्या विस्तारात प्रशांत ठाकूर यांची वर्णी लागावी अशी चर्चा पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये जोर धरत होती. मात्र प्रशांत ठाकूर यांची मंत्री पदाची संधी हुकली आहे. आतापर्यंत मात्र पनवेल तालुक्याला मंत्रिपद मिळालेच नाही. हे मंत्रिपद मिळावे अशी इच्छा पनवेलवासियांच्या मनात असताना निराशा झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे.